साई मंदिरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या साई लक्ष्मी पार्किंगमध्ये भर दिवसा अकरा वाजेच्या सुमारास गोळीबार झाल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच शिर्डी पोलीस घटनास्थळी पोहोचले असून पुढील तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार व दबक्या आवाजात सुरू असलेल्या चर्चेनुसार घडलेली घटना अशी की शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या साई लक्ष्मी पार्किंग येथे दोघे तरुण आपल्या स्प्लेंडर मोटरसायकलवरून आले व त्यांची काही तरुणांसोबत जुन्या वादातून पुन्हा बाचाबाची झाली आणि त्या दोघां तरुणांनी हातात असलेला लाकडी दांडा उगारत आणि सोबत असलेल्या पिस्तूलमधून हवेत गोळीबार करत पार्किंगमधून पळ काढला. पार्किंग शेजारी असलेल्या हॉटेल गुरुस्थान समोर पुन्हा एक गोळी हवेत झाडली, मात्र ती गोळी अतिशय लांब अंतरावर असलेल्या एका हॉटेलच्या काचेला भेदून गेली. सुदैवाने या गोळीबाराच्या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र पोलिसांना गोळीबार केलेल्या पिस्तुलातील काडतूस व रिकाम्या पुंगळ्या घटनास्थळी मिळून आल्या, तर लाकडी दांडा आणि स्प्लेंडर मोटरसायकल पार्किंगमध्येच सोडून त्या दोघा अज्ञात तरुणांनी पळ काढलाय. यावेळी मोठा आवाज झाल्यानं आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी यावेळी मोठा आवाज झाल्यानं आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मोठी गर्दी या ठिकाणी केली होती. घटनेनंतर काही वेळा शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंभार यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी धाव घेत गर्दी पांगवली. गोळीबार करणारे तरुण कोण होते, कशावरून वाद झाले याबाबत अधिक तपास व अधिक माहिती पोलीस तपासातून पुढे येईलच. मात्र भरदिवसा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी गोळीबाराच्या घटनेनं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस प्रशासनानं घटनेचा कसून तपास करत दिवसाढवळ्या गोळीबार करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या तरुणांवर कठोर कारवाई करत कांद्या कायद्याचा धाक निर्माण करावा अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करीत आहेत.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.